हॅलो,
हॅलो, हा बोला सर, अनिल थत्ते बोलतो.
अनिल थत्ते साहेब बोलता का? हा, मी रमेश पाटील बोलतो, संभाजीनगर औरंगाबादमधून साहेब.
बोला बोला.
काय नाही, तुमचं मी आता युट्यूब बघितलं, आपण बोलले की जरांगे पाटील अपशकुन आहे म्हणून 20 तारखेला.
नाही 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 नाही, ते तुमचं झालं प्रकरण. आता माझा 10 मिनिटात व्हिडिओ रिलीज होतोय. जरांगे पाटलांशी संपर्क झाला, त्यांनी आज खुलासा केला की राम मंदिर हे पण आमच्या श्रद्धेचा विषय आहे, त्यामुळे आम्ही 20ला निघून आंतरवालीवरून 24ला पोहोचतोय. त्यामुळे मुंबईमध्ये काही 20 तारखेला गडबड बिडबड काही नाहीये आणि आमचाही श्रद्धेचं स्थान आहे.
ठीक आहे ना, पण तुम्ही ऐका ना, ऐका ना, एक मिनिट ऐका ना साहेब.
आता तुम्ही खुलासा केलाय आणि मी पण खुलासा करतोय की बुवा ज्या ऐकून घ्या ना, ज्या लोकांना त्याच्यामुळे वाईट वाटतं त्यांचे आम्ही दिलगीर आहोत.
ठीक आहे, माझं एक मिनिट ऐका ना साहेब, तुम्ही ऐका ना, तुमचं ऐकतो, एक मिनिट ऐका.
हां हां बोला.
पण तुम्ही जरांगे पाटला ही चर्चा न करता कसं म्हणले तुम्ही अपशकुन आहे म्हणून?
नाही, तो आमचं रिडिंग होतं, त्यांचं रिडिंग नव्हतं, ते आमचं रिडिंग होतं की बाबा आता आमच्या घरामध्ये समजा शुभकार्य आहे काही, तर त्या शुभकार्याला त्याच वेळेला तुम्ही आंदोलनात्मक भूमिका घेणं बरोबर नाही, असं आमचं मत होतं.
अहो तुम्ही बोलले ना त्यांची चर्चा. हा हा. अरे पण कशाचं शुभ कार्य आहे?
पण त्यांनी सांगितलं की 20ला काही होतच नाहीये.
महाराष्ट्रात लोक, ऐका एक मिनिट, शुभ कार्य कशाचं आहे? महाराष्ट्रातले लोक आत्महत्या करताय, लोक किती मेलेले आहे, तुम्ही शेतकऱ्याची चिंता नाही तुम्हाला?
बरोबर आहे. कसं आहे की श्रीरामाचं सोहळा हा शतकानुशतकात हजार वर्षांनंतर होणारा सोहळा आहे, त्यामुळे त्याच्याबाबत हिंदूंच्या भावना तीव्र आहे.
नाही ठीक आहे ना,
तुम्ही हिंदूच आहात मराठा, श्रीराम तुम्हाला नाही का दैवत?
नाही नाही हिंदू आहे मग काम करा ना, सगळ्या हिंदूंनी पाठिंबा द्या ना, सगळ्या हिंदूंनी पाठिंबा द्या मग मराठ्यांना.
दैवत तुमचं पण आहे का नाही?
हा
श्रीराम हे दैवत तुमचं पण आहे मराठ्यांचं. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर तेही घेतो आपण.
आहे आम्ही बघा, शिवाजी महाराज नाव घेत होते महादेवाचं, हर हर महादेव, तुळजा भवानी. शिवाजी महाराज ज्या देवाचं नाव घेतात ते त्यांना आम्ही मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, गाडगे महाराज, सर्व संतांना मानतो आम्ही.
आपण मग श्रीरामाला पण मानताच नाही तुम्ही?
काय म्हणले?
श्रीरामाला पण मानतोच का नाही आपण?
नाही मानतात ना, माझे घरचे सगळे मानतात, मी पण मानतो. पण एक सांगतो तुम्हाला, तुम्ही अपशकुन बोलले कसं काय?
हो काय?
तुम्ही म्हणजे स्वतःच
हा, तो म्हणजे तो शब्द मागे घेऊन आता व्हिडिओ केलाय मी, काळजी करू नका.
हा रिकाम्या गोष्टी आहे बघा, ऐका ना, जोपर्यंत पूर्ण माहिती रिकाम्या गोष्टी करायच्या नाही.
हा हो हो, त्याला दिलगिरी हा शब्द ऐक ना बेटा, दिलगिरी शब्द जोडून त्याच्यावर आपण हे केलाय व्हिडिओ आता.
हा हा
हा, काळजी करू नको, तू बघ ना, थोड्या वेळाने येणार तुला,
नाही ठीक आहे, तुम्ही आता दिलगिरी, एक मिनिट ऐका ना. नाही नाही काय म्हणले?
थोड्या वेळाने दिलगिरी शब्द व्यक्त करून.
नाही एक काम करतो, ऐका ना साहेब, मी काय म्हणतो माहिती का, ऐका ना, मी म्हणतो साहेब तुम्ही नालायक आहे, आणि मी म्हणतो नंतर म्हणतो आम्ही सॉरी, माझ्याकडून चुकी झाली, चालेल का तुम्हाला?
हा हा चालेल, कारण ते तुझं मत आहे माझ्याविषयी.
पण इतकं असं विचार तुम्ही मराठा समाजावर विचारता का?
मराठा समाजाला काय, माझे सगळे मित्र मराठा आहेत,
मग म्हणून काही पण बोलायचं का?
माझे सगळेचे सगळे मित्र मराठा आहेत, माझे क्लायंट मराठा आहेत. तर असं जातीसोबत तर चालून चालतं का बाबा?
मग तुम्हाला शोभ, अहो तुम्ही कोणत्या लेवलला आहे? तुम्ही एक तुम्हाला चांगल्या गुरुप्रमाणे मानतात लोक, तुम्ही काही असं बोलायचं अपशकून, तुम्ही अपशकून लागलेले देशाला.
आता संपला ना तो विषय. दिलगिरी व्यक्त केल्यानंतर बोलून काय उपयोग आहे सांग बेटा.
विषय संपला नाही तर बोलायचं पहिले विचार करायचा ना मग 10 वेळेस.
नाही, बोलायचे पहिले विचार करूनच बोललो ना.
कसा विचार करून बोलला?
मला अपशकुन वाटला तो इतक्या चांगल्या सोहळ्याला, म्हणून मी बोललो. पण त्यांच्या मनात अपशकुन नाहीये.
मला तुम्ही तृतीयपंथी वाटले, ऐका ना, मला तुम्ही तृतीयपंथी वाटले, तृतीयपंथी मला तुम्ही तृतीयपंथी वाटले ना.
अरे त्यांच्या मनात अपशकुन नाहीये ना, ऐक ना, त्यांच्या मनात अपशकुन नाही की नाही, मग विषय मग दिलगिरी व्यक्त केली आम्ही.
अहो तुम्हाला मी तृतीयपंथी मानतो, तृतीय ऐका ना, तृतीयपंथी मानतो, चालेल का तुम्हाला?
नाही, काही काही दुसऱ्याला म्हणायचं स्वातंत्र्य आहे, मी नाही म्हणू शकणार काही त्याला.
नाही मी म्हणतो तुम्ही तृतीयपंथी, तुम्ही ना ते नाकर उभं राहणार तृतीयपंथी, त्यांच्यापेक्षा गेलेले तुम्ही, ते खूप चांगले असतात ते.
मला कुणी काही म्हणालं तर मी त्याला स्वातंत्र्य आहे.
हॅलो,
हा
ते तृतीयपंथी चांगले, तुम्ही त्यांच्यापेक्षा बेकार आहे,
बरं बरं ठीक आहे,
किडे तुम्ही समाजाला लागलेले, समजले का? याच्यानंतर असा व्हिडिओ बनवायचा नाही.
ठीक आहे. तुझं मत आहे ना तसं, तुझं मत आहे ना.
मी काय म्हणतो, याच्यानंतर असा व्हिडिओ रिकामा बनवायचा नाही पूर्ण माहिती काढल्याशिवाय. हा,
नाही नाही, दोन गोष्टी आहेत. मी कसे व्हिडिओ बनवायचे मला सांगितलं नाही आजपर्यंत. मी मेलो तरी कधी कोणाचं ऐकलं नाही आणि माझी मारायची तयारी आहे.
अरे पण ती काय मरायची तर माझी बी तयारी ना.
तुम्ही जर मला ठार मारणार असाल तर बिंदास या आणि ठार मारून टाका.
मराठी हो जगात आलो तुम्ही नाही मारून टाकलं, आम्ही समाजासाठी मरतोय.
ठार मारा मला, काही बिघडत नाही.
हा,
पण मी जर चांगल्या भावनेने तुम्हाला सांगतोय की तुमच्या याच्या संदर्भातला खुलासा देतोय, तर मग तुमच्याबद्दल हे ते वगैरे नाही बोलायचं. मी मरायला तयार असलेला माणूस महाराष्ट्राचा एकमेव.
अरे पहिले जगमारी करायचीच नाही ना पण. अरे बाबा पण जगमारी करायचीच नाही ना पहिले.
अरे पण मला जो शब्द त्यावेळेला योग्य वाटला तो वापरला, तो चुकला असं तुम्हाला वाटलं आणि मलाही वाटलं की तो चुकला आहे, त्याच्याबद्दल व्हिडिओ केला.
सॉरी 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 साहेब, सॉरी साहेब,
आता त्याच्यानंतर परत परत तुम्ही तोच मुद्दा बांधून मला काय फायदा आहे आणि तुम्हाला काय फायदा आहे?
ठीक आहे. तृतीयपंथी साहेब, तृतीयपंथी साहेब सॉरी, तृतीयपंथी साहेब सॉरी.
तुम्हाला मिळालं ना, तुम्हाला दिलगिरी मिळाली की नाही, तो शब्द मागे घेतला की नाही, झाला विषय संपवायचा तो विषय.
हो तृतीयपंथी साहेब सॉरी ना. हो तुम्हाला मी सॉरी, तुम्हाला मी तृतीयपंथ म्हणलो.
तुम्ही वाढवत गेला तर मग तर मारायची तयारी नाही.
अहो तुम्हाला तृतीयपंथी, अहो तुम्हाला हिजडा बोललो सॉरी, तुम्हाला तृतीयपंथी बोललो त्याच्याबद्दल सॉरी म्हणलं.
तुम्ही मला सांगा इथे येऊन उभे राहा, आम्ही गोळ्या घालतो की येतो.
हिजडे साहेब, हिजडा म्हणलो सॉरी.
चल चल जाऊ दे, चल विसरून जा, विसरून जा.
हा हो हिजडा म्हणलो सॉरी, सॉरी.
हा चल बाय.